नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Rational Maratha या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण कुंभार पूर्वी कोण होते हा एक ऐतिहासिक शोधनिबंध बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. भारतीय संस्कृतीचा पाया हा श्रम, उत्पादन आणि समाजातील सर्व घटकांच्या सहअस्तित्वावर उभा आहे. या परंपरेत कुंभार समाज म्हणजे मातीपासून वस्तू घडविणारा, समाजाला जीवनावश्यक भांडी व उपयोगी असणारी मातीची साधने पुरवणारा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. परंतु आज हा समाज मातीशी संबंधित कार्यामुळे शूद्र वर्णात समाविष्ट केला गेला आहे. कुंभार पूर्वी कोण होते हा प्रश्न केवळ एका समाजाचा नाही, तर भारतातील संपूर्ण श्रमिक इतिहासाचा आहे. या शोधनिबंधात आपण पाहणार आहोत की कुंभार समाज बौद्धपूर्व काळात कोण होते, ब्राह्मणवादी वर्णव्यवस्थेपूर्वी व नंतर त्यांचे स्थान कसे बदलले, त्यांनी कोणते योगदान दिले आणि आज त्यांची सामाजिक स्थिती कशी आहे. आता आपण प्राचीन काळातील माती व कुंभारकला जाणून घेऊया. भारताचा इतिहास सांगतो की माती आणि मानवाचे नाते हे सर्वात जुने आहे. सिंधू संस्कृती म्हणजेच इसवी सन पूर्व 3000 मधील पुरातत्वीय उत्खननात हजारो मातीच्या भांड्यांचे अवशेष सापडले आहेत. कळशी, घागरी, खेळणी, मूर्ती, तेलाचे दिवे, विटा इत्यादी या वस्तू तयार करणारे हेच कुंभार समाजाचे पूर्वज होत. तेव्हा कोणताही जातीभेद नव्हता. मातीच्या कामाला एक वैज्ञानिक आणि पवित्र कौशल्य म्हणून मानले जात होते. माती शुद्ध ठेवणे, पाण्याचा योग्य वापर करणे, तापमान आणि अग्नीचे नियंत्रण करणे या सर्व तंत्रांचा अभ्यास करणारा हा समाज होता. पुरातत्वज्ञ RC Mujumdar व डॉक्टर राहुल सांकृत्यायन यांच्या मते सिंधू संस्कृतीत माती व अग्नीचे ज्ञान अत्यंत प्रगत होते. हे कार्य विशेष प्रशिक्षित कारागिरांचे म्हणजे कुंभारांचे होते. म्हणूनच प्राचीन काळात कुंभार म्हणजे तंत्रज्ञान, हस्तकला आणि पर्यावरणशास्त्राचे जाणकार लोक होते. आता आपण बौद्ध काळातील कुंभार समाजाचे योगदान बघूया. बौद्ध काळात म्हणजेच इसवी सन पूर्व 6वे ते इसवी सन 2रे शतक समण व गणराज्य परंपरा बहरत होत्या. या काळात श्रमाला सन्मान होता. बुद्धांच्या संघात भिक्षूंना भांडी, पाण्याची भांडी, अन्नपात्रे या सर्व वस्तू कुंभार समाजाकडून मिळत. पाली ग्रंथांमध्ये कुंभार या शब्दाचा उल्लेख वारंवार येतो. घटम कुंभारो करोती म्हणजे भांडे कुंभार बनवतो या वाक्यात भांडे तयार करण्याचे कार्य एक सर्जनशील कर्म म्हणून वर्णिले आहे. बौद्ध समाजात कुंभार समाजाला सामाजिक सन्मान होता, कारण ते अन्नदान, वस्त्रदान व घटदान या तीन पवित्र दानांपैकी एका थेट सहभागी होत. विहार व स्तूपांमध्ये वापरल्या जाणाऱ्या विटा व टाईल्स बनवण्याचे कार्यही या समाजाकडून केले जात असे. म्हणजेच बौद्ध काळात कुंभार समाज हा संघाच्या जीवनाचा अविभाज्य घटक होता. आता आपण ब्राह्मणवादी वर्णव्यवस्थेपूर्वीची स्थिती बघणार आहोत. ब्राह्मणवादी व्यवस्था येण्यापूर्वी समाज व्यवसायाधारित होता. प्रत्येक व्यवसायाला सन्मान व सामाजिक समानता होती.
कुंभार समाजाचे कार्य मातीपासून जीवननिर्मिती करणारे असल्याने त्यांना भूमिपुत्र मानले जाई. त्यांचे ज्ञान शेती, जलसंधारण, तापमान नियंत्रण आणि मातीच्या विविध प्रकारांशी संबंधित होते. म्हणजेच ते एक प्रकारे प्राचीन अभियंते होते. त्या काळी पवित्र अपवित्र असा भेद नव्हता. कुंभार हा समाजाच्या मध्यवर्ती स्थानावर होता, कारण प्रत्येक घरात त्यांच्या बनवलेल्या वस्तू आवश्यक होत्या. आता आपण ब्राह्मणवादी वर्णव्यवस्थेनंतरची दडपशाही बघूया. ब्राह्मणवादी विचारसरणी स्थापन झाल्यानंतर समाजाला चार वर्णात विभागण्यात आले. श्रम करणारे हे शूद्र ठरवले गेले आणि ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांना वरचे स्थान दिले गेले. मातीशी, अग्निशी किंवा श्रमाशी निगडीत कार्य अशुद्ध म्हणून खालच्या जातींमध्ये ढकलले गेले. कुंभार समाज जो पूर्वी तंत्रज्ञान व हस्तकलेचा तज्ज्ञ होता, त्याला शूद्र म्हणून सामाजिकदृष्ट्या कनिष्ठ ठरवण्यात आले. त्यांचे मंदिरात जाणे, शिक्षण घेणे आणि सार्वजनिक व्यवहारात सहभागी होणे प्रतिबंधित केले गेले. हीच ब्राह्मणवादी वर्णव्यवस्थेनंतरची दडपशाही होती. आता आपण संत परंपरेतील कुंभार समाजाचे योगदान बघणार आहोत. मध्ययुगीन काळात संत चळवळ सुरू झाली. ही चळवळ म्हणजे ब्राह्मणवादी विचारसरणीविरुद्धची एक सामाजिक व आध्यात्मिक बंड होतं. याच काळात संत गोरा कुंभार या महान संताचा जन्म झाला. संत गोरा कुंभार 13व्या शतकात झालेले आहेत. त्यांचा जन्म तेर, तालुका उस्मानाबाद येथे झाला. त्यांचा समाज कुंभार हा होता. ते विठ्ठलभक्त संत परंपरेतील एक तेजस्वी व्यक्तिमत्व होते. त्यांचा संदेश श्रम हेच साधन, श्रम हेच भजन. संत गोरा कुंभार यांनी विठ्ठलभक्तीतून श्रमाला पुन्हा सन्मानाचे स्थान दिले. ते म्हणत, माती मऊ झाली, मन शुद्ध झाले, विठ्ठलाच्या भजनात सर्व समान झाले. त्यांनी जातीभेद व कर्मकांडांना विरोध करून भक्ती, समानता आणि श्रमसन्मान यांचे तत्त्व समाजात रुजवले. संत नामदेव, संत चोखामेळा आणि संत गोरा कुंभार हे समकालीन होते आणि एकमेकांच्या भक्तीत समरस झाले होते. यातून हे स्पष्ट होते की संत गोरा कुंभार यांनी ब्राह्मणवादी दडपशाहीविरुद्ध श्रमशक्तीचे तत्त्वज्ञान मांडले. आता आपण स्वातंत्र्यपूर्व काळातील कुंभार समाजाची स्थिती जाणून घेणार आहोत. ब्रिटिश काळात कुंभार समाज पॉटर म्हणून ओळखला गेला. ब्रिटिशांनी जातीनिहाय नोंदी घेतल्या आणि प्रत्येक समाजाची भूमिका मर्यादित करून ठेवली. या काळात कुंभार समाज ग्रामीण भागात मातीची भांडी, देवमूर्ती आणि विटा तयार करण्याचे काम करत होता. शिक्षण व आरोग्यापासून ते दूर राहिले, कारण आर्थिक व सामाजिक स्थिती अत्यंत मागासलेली होती. आता आपण स्वातंत्र्योत्तर भारतात कुंभार समाजाची प्रगती बघूया. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व समाजांना समानतेचा हक्क दिला. त्यांच्या प्रयत्नांमुळे अनुसूचित जातींना शिक्षण, नोकरी आणि राजकारणात आरक्षण मिळाले. नंतर मंडल आयोगामुळे इतर मागासवर्गातील जातींनाही शिक्षण, नोकरी आणि राजकारणात आरक्षण मिळाले. कुंभार समाज हा इतर मागासवर्ग OBCमध्ये येत असल्याने त्यांनाही या आरक्षणाचा लाभ झाला. शिक्षणामुळे समाजात प्रगतीची दारे खुली झाली. कुंभार समाजातील तरुणांनी पारंपरिक मातीच्या भांड्यांच्या कामासोबत आधुनिक सिरॅमिक, टाईल्स, आर्ट डिझाईन आणि उद्योगक्षेत्रात स्थान निर्माण केले. आता आपण कुंभार समाजातील संत, नेते व लेखक बघूया.
संत गोरा कुंभार समाजाचे आध्यात्मिक नेते व प्रेरणास्थान. त्यांचे अभंग आजही विठ्ठल भक्तीतील आदर्श उदाहरण आहेत. संत सावतामाळी, नामदेव चोखामेळा यांचे सहकारी म्हणून योगदान. त्यांच्या सहवासात गोरा कुंभार यांची समाजसुधारक भूमिका स्पष्ट होते. आधुनिक काळातील समाजनेते व कार्यकर्ते. श्री सुरेश गोरा कुंभार, सांगली, समाज संघटन कार्यकर्ता, महाराष्ट्र राज्य कुंभार समाज महासंघ, शिक्षण, विवाह सहाय्य, आरक्षण जनजागृती. डॉक्टर दत्ता कुंभार, शिक्षण क्षेत्रात कार्यरत, समाज इतिहास संशोधक, कुमार समाज सेवा संघ कोल्हापूर आणि पुणे जिल्हा कुंभार समाज संघटना, तरुणांना व्यवसाय प्रशिक्षण देणाऱ्या संस्था. ही वरील माहिती संबंधित संस्थांच्या वेबसाईट्स आणि समाजपत्रिकांमधून प्रमाणित आहे. आता आपण कुंभार समाजाचे आरक्षण आणि सामाजिक परिवर्तन बघूया. कुंभार समाज हा इतर मागासवर्गीय OBCमध्ये गणला जातो. आरक्षणामुळे शैक्षणिक व शासकीय सेवेत प्रवेश वाढला आहे. तथापि समाजातील मोठा भाग अजूनही ग्रामीण भागात पारंपरिक मातीच्या कामावर अवलंबून आहे. शहरी भागात व्यवसाय बदलले असले तरी जातीय ओळख अद्याप सामाजिक भिंतींमध्ये अडकलेली आहे. आता आपण कुंभार समाजाचे भविष्य जाणून घेऊया. कुंभार समाज हा श्रम आणि कलात्मकतेचा प्रतीक आहे. आधुनिक काळात इको फ्रेंडली मातीची भांडी, हस्तकला, सिरॅमिक इंडस्ट्री या क्षेत्रात या समाजाला मोठ्या संधी आहेत. शिक्षण, उद्योजकता आणि संघटन या तीन गोष्टींवर लक्ष केंद्रित केल्यास समाज आपली जुनी प्रतिष्ठा पुन्हा प्राप्त करू शकतो. संत गोरा कुंभार यांचे तत्त्वज्ञान आजही मार्गदर्शक आहे. मातीपासून देव घडवायचा म्हणजेच माणसात देव पाहायचा. आता आपण वरील सर्व बाबींवरून काय निष्कर्ष निघतो ते जाणून घेणार आहोत. कुंभार समाजाचा इतिहास हा केवळ मातीच्या भांड्यांचा इतिहास नाही, तो श्रम, सर्जनशीलता आणि आत्मसन्मानाचा इतिहास आहे. ब्राह्मणवादी वर्णव्यवस्थेपूर्वी हा समाज वैज्ञानिक व कलात्मक होता, तर नंतरच्या काळात त्याला सामाजिकदृष्ट्या मागे ढकलण्यात आले. संत गोरा कुंभार यांनी त्या अंधारात प्रकाश टाकला. आज शिक्षण, आधुनिक तंत्रज्ञान आणि आत्मसन्मान यांच्या साहाय्याने कुंभार समाज पुन्हा उभारी घेत आहे. धन्यवाद मित्रांनो.